हॅलो, नमस्ते. मी दिलीप थोरवे, अ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अकलूज येथून अ, सध्या नारायण भगत यांच्या बागेत आलेलो आहे. तर अ, त्यांनी सत्तर तीस फॉर्म्युलेनुसार पाच बाय आठ तर अ, लागण केलेले आहे. लागण आहे पाच पंधरा एप्रिल. आज बरोबर उद्या पंधरा तारखेला चार महिने होणार आहेत. झाडाची ग्रोथ, शायनिंग बघण्यासारखीच आहे. खूप अ, चांगली वाढ झालेली आहे. आणि जे फॉर्म्युला आहे सत्तर तीसचा, नाली पाली, दहा फुटाचा मधला बेड आणि परत दहा फुटावर सरी पाली, या पद्धतीने पाच बाय आठ झिगझॅग पद्धतीने लागवड केलेली आहे. तर प्लॉट खूपच सुंदर आलेला आहे. अ, आपण बघू शकता झाडाची वाढ, जी ग्रोथ आहे, दोन पेऱ्यामधलं अंतर हे समान पद्धतीने पडलेलं आहे. आणि जवळजवळ पंधरा ते चार महिन्यात पंधरा ते सोळा पानावर केळं आहे. आता सध्या चारच महिने झालेत, पंधरा ते सोळा पानावर पे अ, केळीची वाढ झालेली आहे. वाढ खूप उत्कृष्ट आहे. क- खूप उष्णता असताना लागवड केलेली आहे. त्यावेळेस रोपं काय अ, मर जे आहे म्हणतात ते एक अ, पाच पंचवीस रोपं फक्त अ, उन्हाळ्यात गेलती. बाकीचं प्लॉट बघण्यासारखाच आहे. अ, नमस्ते, thank you.